आज 14 नोव्हेंबर बालदिनाचे औचित्य साधून येरवडा गांधीनगर प्रभाग क्रमांक 6 येथील लहान मुलांसाठी भव्य जत्रेचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते, युवा नेतृत्व तुषारदादा महाजन आणि सौ नम्रताताई तुषार महाजन यांच्या वतीने करण्यात आले होते. नवी खडकी काळभैरवनाथ मंदिर या ठिकाणी संपन्न झालेल्या या बालजत्रेत हजारो मुलांनी सहभाग घेत जत्रेचा आनंद घेतला. वाढत्या शहरीकरणामुळे पुणेसारख्या शहरांमध्ये मुलांना खेळण्यासाठी पुरेशी जागा उपलब्ध नाही. त्यामुळे लहान मुले मोबाईलच्या आहारी गेल्याचे चित्र घरोघरी पाहायला मिळते. त्याच मोबाईलचे व्यसनातून बाहेर काढून त्यांना बाहेरील खेळ कळावे या भावनेतून सदर बाल जत्रेचे आयोजन करण्यात आले असल्याचे तुषारदादा यांनी सांगितले. या जत्रेमध्ये मुलांना खेळण्यासाठी आकाश पाळणा, जम्पिंग जॅक, रेलगाडी, मेहंदी, घसरगुंडी, विमान राईड यासोबतच अनेक खाद्यपदार्थांची मेजवानी देखील मुलांसाठी उपलब्ध करून दिली होती. अशा प्रकारच्या जत्रेचे आयोजन करून लहान चिमुकल्यांना सोबतच परिसरातील पालकांच्या चेहऱ्यावर देखील आनंदाचे भाव पाहायला मिळाले. परिसरातील अनेक नागरिकांनी देखील या उपक्रमाचे कौतुक करून महाजन दाम्पत्याला शुभेच्छा दिल्या.
माझं नाव तुषार बाळासाहेब महाजन. मी राहायला सुभाषनगर नवी खडकी इथला आहे. माझा जन्म इथला आहे. माझं कर्मभूमी, माझी जन्मभूमी येरवड्यामध्येच आहे. या शाळेमध्ये मी शिकत असताना यामध्ये या चौकामध्ये भरपूर मोठं ग्राउंड होतं. इथे लहान असताना आम्ही क्रिकेट खेळणं, लपाछपी खेळणं, लंगडी पाणी जे म्हणतो आपण, जे लहान मुलांचे खेळ होते ते आम्ही खेळ खेळत. पण आजकालची जी मुलं आहेत त्यांना या गार्डनचा अभाव आहे, मैदानाचा अभाव आहे. या मैदानाची इतकी कमतरता आहे आमच्या येरवडा विभागामध्ये, गार्डनची सुद्धा इतकी कमतरता आहे. या कमतरतेचा आजपर्यंत कोणी विचार केलेला नाहीये. हा आमचा विचार आहे. आम्हाला येरवड्यासाठी कुठेतरी गार्डन करायचे ज्येष्ठ मंडळींसाठी किंवा जी नागरिक सकाळी जे वॉकिंगला जातात किंवा जे चालायला जातात व्यायाम म्हणून, त्याच्यासाठी आपण गार्डन नवीन काही ना काहीतरी उपक्रमण करून त्या गार्डनचं निर्माण करतोय. लहान मुलांचा हे कार्यक्रम भरवण्यामागे लहान मुलांचा हाच हेतू आहे की त्यांना सुदृढ जीवन मिळावं. आजकालचे हे जग जे आहे सगळं हायब्रिड जीवन चालू आहे. हायब्रिड जीवनामध्ये जर मुलं घरीच बसून राहिली तर त्यांना आरोग्याला अपाय आहेत भरपूर गोष्टी. आणि आपण याच्या माध्यमातून आज जे कार्यक्रम घेतलेत, जम्पिंग जॅक असेल, इथे रेल्वेचा ट्रॅक असेल, परत तिकडे पण पाळणे 2-3 आपण टॅटूवाला आलेले आहेत, सगळ्या तो लहान मुलांना टॅटू काढून देतोय. मेहंदीच्या मुली आलेल्या आहेत, सगळ्या मेहंदी काढून देतात ते. आपण इथे या ठिकाणी सगळ्यांना खाऊ वाटप सुद्धा ठेवलेलं आहे. सगळ्यांना खाऊ वाटप ठेवून आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे लोक ही लहान मुलं मोबाईलच्या आहारी गेलेली आहेत. मोबाईलच्या आहारी जाऊ नये म्हणून आपण त्यांच्यासाठी सगळ्यांना भेटवस्तू म्हणून सगळ्यांना फुलबॅट वाटणार आहे, रॅकेट वाटणार आहेत का, तर त्यांनी मैदानात खेळ खेळावे, त्यांनी शारीरिक गेम खेळावेत, हे आमचा प्रामाणिक त्याच्या मागचा उद्देश आहे.
नमस्कार, मी नम्रता तुषार महाजन. तर हा जो आपण बाल जत्रा आहे, हा कार्यक्रम जो आपण आयोजन केला आहे बालदिनानिमित्त, तर हा फक्त एकच उद्देश होता या कार्यक्रमाचा की येरवडा परिसरात आपला एक मैदान पण नाहीये आणि एक गार्डनही नाहीये, जेणेकरून मुलं खेळणार नाही, खेळायला भेटत नाहीये त्यांना. तर त्यासाठी आपण हा जो उपक्रम आहे किंवा हा जो कार्यक्रम आहे आपण आयोजन केलेला आहे.
1,500 ते 2,000 बाल गोपाळ आलेले आहेत तिकडे. ते त्यांच्यासाठी खेळ आहेत, जसं विंडमिल आपण केलेला आहे, त्यांना एक डिझनी आहे, डिझनी जो आपला लँड आहे तो आपण अवेलेबल केलेला आहे. एक चक्राचं व्हील चक्र आहे ते आपण आयोजन केलेलं आहे. टॅटूवाला आपण आयोजन केलेलं आहे. आपण मेहंदी आहे, परत मेहंदी लहान मुलींसाठी मेहंदी केलेलं आहे आपण. आणि आपण त्याचबरोबर आपण मुलांना खाऊही वाटप करणार आहोत. आणि भरपूर असे खेळ मुलांसाठी जे मॅजिक शो वगैरे आहे तेही आपण आयोजन केलेलं आहे.
आमच्या गावामध्ये माझंच वय आता 70 वर्षापर्यंत आहे, तर असा कार्यक्रम गावामध्ये कधी भरला नव्हता. पण तुषार महाजन व नम्रता महाजन यांनी हा कार्यक्रम अतिशय लहान मुलांसाठी केलेला असल्या कारणाने, कारण लहान मुलांना आता आपल्या आजूबाजूला कुठं ग्राउंड असं राहिलेलं नाहीये किंवा असे काय सांघिक खेळ किंवा इटून दांडू म्हणा, फुटबॉल म्हणा, क्रिकेट म्हणा, जे आम्ही खेळलेलो आहे सुरूपारंब्या झोपांडी स्टॉप, ते तर कार्य आता त्या आजकालच्या मुलांना माहितीच नाही. पण तरी पण त्यांनी की आता काहीतरी आपल्या गावामध्ये कार्यक्रम करायचा, त्याचा तुषार महाजनचा तर त्याला एक कार्यक्रम घ्यावा, ही तो कार्यकर्ता आहे, तुम्ही कार्यक्रम घ्यावा, काहीतरी लोकांना आपलं दाखवलं पाहिजे. त्यामुळे त्यांनी आमच्या नवी खडकी ग्रामस्थांच्या सहकार्याने आणि स्वतःच्या सहकर्त्याने हा जे कार्यक्रम केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने त्याला शुभेच्छा देतो आणि त्याच्या पुढील महत्वाकांक्षा सुद्धा अशा चांगल्या व्हावा, त्याच्या हातून चांगले कार्य व्हावं असे मी या काळ भैरवनाथ नाकापुढं त्यांना शुभेच्छा देऊन मागणी.
मी राहायला इथेच आहे गणेश नगरला. सगळ्यांचा उत्साह खूप आहे, कारण की पहिल्यांदाच इथे येरवड्यामध्ये काहीतरी कार्यक्रम होत आहे जो की ह्याच्या आधी झालेला नाही, पण आता होतोय. आणि नॉर्मली जत्रा होती ती पण काय अशी एवढी भव्य नसते. आता हा जो कार्यक्रम होतोय हा खूप भव्य होतोय आणि खूप छान जत्रा वाटते.
आमच्या नवी खडकी गावातील सामाजिक कार्यकर्ते श्री बाळासाहेब महाजन यांचे चिरंजीव तुषार व त्यांची स्नुषा व नम्रताताई यांनी हे आमच्या नवी खडकी गावामध्ये लहान मुलांसाठी बाल जत्रा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. उद्या 14 नोव्हेंबर रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती असल्या कारणानं त्या जयंतीचं निमित्त साधून बालगोपाळाचा आनंद उत्साह साजरा व्हावा यासाठी आज या ठिकाणी बाल जत्रेचं नियोजन केलेलं आहे आणि हे त्यांनी स्वखर्चाने केलेलं आहे. जे आमच्या परिसरामध्ये जी खंत आहे, मैदान नाहीये आणि मुलांना खेळण्यासाठी कुठं लांब एखादं स्टेडियम जरी पाहिजे तर ते सुद्धा नाहीये. तर त्याची खंत ही आमच्या सर्व गावकरी मंडळाला असल्यामुळं वेळोवेळी या भागामध्ये अनेक जे कार्यक्रम होतात त्या कार्यक्रम आमच्या देवळाच्या परिसरामध्ये होतात.
आम्हाला जेव्हा ओळख झाली, आमची जेव्हा भेट झाली ना, तेव्हा माझ्या बचत गटाच्या बऱ्याचशा महिला अशा होत्या त्या घरी होत्या आणि त्यांच्यासोबत मुली पण, यंग मुली काहींनी इतके छान आता त्यांच्यासाठी गेम ठेवले, तर म्हणजे एक प्रकारचे काय म्हणतात आपलं क्लासेस ठेवलेले. क्लासेस म्हणजे मेहंदी क्लास, रांगोळी क्लास आणि परत केक बनवायला आणि वगैरे असे बरेचसे फ्रीमध्ये कोर्सेस ठेवलेले आहेत.
ही जी रिक्षा लागलेली मध्ये रिक्षा काढून घ्या लगेच.
15 दिवसाचे क्लासेस आहे आणि या क्लासेससाठी लागणारे सर्व साहित्य ते आम्हाला पुरवणार आहे.
80-30 कोणाची रिक्षा असेल कृपया विनंती आहे, रिक्षा बाजूला काढून घ्या. 80-30
त्यामुळे सर्व महिला खूप खुश आहेत आणि त्यांनी असेच कार्यक्रम करावे या त्यांना मी शुभेच्छा देते.
रुपये ज्यांची रिक्षा आहे, रिक्षा काढून घ्या.